तर मित्रांनो, आपण आता मस्तपैकी नाश्ता करणार. गावरान पद्धतीने थालीपीठं बनवले. तर आता मस्तपैकी छान थालीपीठे खाणार. साक्षी बसली तर निश्चित दहीच खाली बसली. तर आता आपण खाऊन, तर कोणाला ऑर्डर करायची असेल तर सांगा आणि जी रेसिपी पाहिजे असेल तर रेसिपी पण शंभर रुपयामध्ये आपल्याला थालीपीठाची थाळी मिळणार आहे. घे साखर तुझं तो काढून एक. तर आपण आता मस्तपैकी थालीपीठावर ताव मारूया, पेटपूजा करू. तर आज झालेला आहे ए तर आत्ताच आपलं जेवण झालंय. तर मस्तपैकी आपण गावरान पद्धतीने बनवलेले थालीपीठ, मटकीची भाजी आणि दही, एकदम छान मस्तपैकी नाश्ता झालेला आहे. आता मस्तपैकी आपण डबा आणायचा सिंहगडला. तर मित्रांनो, आपली एडिटिंगची कामं चालू आहेत. तर आपल्या पॅम्पलेटची एडिटिंग चालू आहे. तर आत्ताच मम्मी आणि बहीण गेलेली आहे मार्केटला, साक्षी तिकडे बसली अभ्यास करत. तर म्हणलं आता एडिटिंग करत बसावं जरा. तर आता आपण पॅम्पलेट एडिटिंग करायची. तर कमेंटमध्ये कोणाला एडिटिंग शिकवायची असेल तर सांगू शकता आणि कोणाला एडिटिंग करून पाहिजे असेल ते पण सांगा. आपण सर्व एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग सर्व काही मिळून जाईल. तर तुम्हाला दाखवतो आता मी पॅम्पलेट रेडी केलेलं आमच्या मेसच्या, तर तुम्हाला दाखवतो आता. तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही एडिटिंग किती छान वाटते ते सांगा फक्त. तर आत्ता चालू आहे आपल्या एडिटिंगचं काम. त्यानंतर बघूया चालू आहे. ठीक आहे आता सध्यासाठी. तर कशी वाटते गाडी सांगा कमेंटमध्ये. हा, कशी वाटते? हा, तर मित्रांनो, आत्ताच आपण आंबा खाऊया.
तू नाही आणला खायला.
मग कोणी आणलाय? नको, कोणी आणला होता? तर ही बा आंब्याची पेटी आहे. चार डझन आंबे आणलेत आपण. तर आता आंबा खाऊ आपण.
तर मित्रांनो, आपण आता आलोय चिकन घ्यायला. तर आज संध्याकाळी चिकन पार्टी खतरनाक वाली. तर आज चिकन घेऊया आणि जाऊया. तर आता चिकन खायचंय आज. चिकन आहे, मटन आहे, परत शेवयाची खीर आहे. तर आज मेसमध्ये भरपूर मेनू आहेत आज. तर बघा कुणाला काय मागवायचं आहे फटाफट मागवू शकताय. चिकन आहे, बिर्याणी आहे, मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी. तर मित्रांनो, आजचे आपले डबे देऊन झालेले आहेत. डबे देऊन झाले तर आता आपण चाललोय घरी. तर आता जेवूया आणि झोपून जाऊया. उद्या सकाळी आपल्याला जायचं आहे पहाटे पाच वाजता रनिंगला. इतकं गरम होतंय ना, तर लाईट गेली आणि इथं शेडी लागेल थांब की.
हा, ह्याच्यावर ह्याच्यावर
शांत बस रे जयड्या.
ह्याच्यावर की
मटन
खातोय तर बघतोय कशाला. फोटो काढायचा आहे.
फोटो काढायचा आहे.